नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे फक्त 21 दिवस गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू लावायची आहे. तुमची कितीही कठीण इच्छा असेल तरीही ती 21 दिवसात नक्की पूर्ण होईल. गणपती बाप्पा जे आहेत तर ते जो कोणी त्यांची मनोभावे सेवा करतो, उपासना करतो, तर ते आपल्या भक्ताला कधीही निराश करत नाही. त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत तर त्या लवकरात लवकर पूर्ण करत असतात. तर हा उपाय तुम्ही 21 दिवस करू शकता. अतिशय साधा, सोपा आणि फक्त एका मिनिटांमध्ये होणारा हा उपाय आहे. आपल्याला कोणती वस्तू गणपती बाप्पांच्या कपाळावरती लावायची आहे, कशा प्रकारे लावायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय म्हटले जाते, म्हणजे कोणत्याही पूजेची सुरुवात करण्या अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला कोणती वस्तू चिटकवायची आहे तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही आर्थिक समस्येने ग्रासलेले असाल, जसं की व्यापार धंद्यामध्ये नुकसान होत आहे, कर्ज वाढत आहे, काही केल्याने कर्ज फिटत नसेल, नोकरीमध्ये काही समस्या असतील, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जे विद्यार्थी आहेत तर त्यांना शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारण्यासाठी किंवा करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी सुद्धा विद्यार्थी हा उपाय नक्कीच करू शकता. तसेच संतान प्राप्तीसाठी सुद्धा स्त्रिया हा उपाय करू शकतात. कोणतीही आपली समस्या असू द्या, ही समस्या नष्ट व्हावी, आपला त्रास कमी व्हावा, आपल्या आयुष्यातील अडचणी दुःखे कमी व्हावीत, मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी देखील हा उपाय रामबाण आहे. तसेच जर विवाहामध्ये अडचणी येत असतील, जे विवाह करण्या इच्छुक आहेत तर त्यांना मनासारखा जोडीदार मिळावा असे वाटत असेल, आपला विवाह लवकर व्हावा असे वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी हा उपाय करू शकता. कोणतीही समस्या असली तरीसुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावशाली असा उपाय आहे. आता हा जो उपाय आहे तर तो स्त्री, पुरुष, मुले मुली, वृद्ध व्यक्ती कोणीही करू शकतात. असं कोणतंही वयाचं बंधन नाही. हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. पण त्याचसोबत तुम्हाला जर अतिशय चांगला रिझल्ट हवा असेल तर सलग आपल्याला 21 दिवस हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा असा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही जर सलग 21 दिवस करणार असाल आणि जर मध्येच तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला, म्हणजे जसं की सुतक पडलं किंवा पिरियड आले, तर मग काय करायचं? तर तुम्हाला काय करायचं आहे, तेवढे जे दिवस आहेत ते आपले, म्हणजे सुतक जर पडलं असेल तर ते दिवस किंवा पिरियडचे जे 4 दिवस किंवा 5 दिवस असतात तर तेवढे आपल्याला दिवस जे आहेत तर ते स्किप करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. जसं की तुम्ही अगोदर हा उपाय 10 दिवस केला, त्यानंतर जर पिरियड आले तर 5व्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा नाही आणि त्यानंतर तुमचा जेव्हा 6वा दिवस असेल तर त्यानंतर तुम्हाला आपण उपाय जो करत आहोत तर त्याचा 11वा दिवस पकडून पुढे आपल्याला 21 दिवस हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कोणत्या वेळेत करू शकता? तर हा उपाय सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्हाला जी वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही उपाय करू शकता. परंतु लक्षात घ्या, पहिल्या दिवशी म्हणजे आपण जो उपाय करणार आहोत तर त्याचा जो पहिला दिवस असणार आहे तर या दिवशी तुम्ही जी वेळ निवडाल तीच वेळ आपल्याला 21 दिवस ठेवायची आहे. थोडंसं 10-15 मिनटं इकडं तिकडं झालं तरीही चालेल. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. ही पूजा तुम्ही सेपरेट करू शकता किंवा देवघरामध्ये जरी केली तरीही चालेल, किंवा पहिल्या दिवशी तुम्ही सेपरेट करा आणि त्यानंतर देवघरामध्येच केली तरीसुद्धा चालेल. यामध्ये काय करायचं आहे तर तुमच्याकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून घ्या. जर मूर्ती असेल तर आपल्याला काय करायचं आहे, त्या मूर्तीला आपल्याला विधिवत अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्या मूर्तीला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही मूर्ती कोरडी करायची आहे. तुम्ही जर सेपरेट पूजा करणार असाल तर एका पाटावरती तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, त्यावरती अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्यभागी तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला ही मूर्ती ठेवायची आहे. त्या मूर्तीला हळदी कुंकू, अक्षता, जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य म्हणून आपल्याला गूळ खोबऱ्याचा किंवा मोदकचा, बुंदीचे लाडूचा तर असा कुठलाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही खडी साखर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल किंवा खोबरं जे आहे तर ते आणि खडी साखर तर असं मिक्स करून जर तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करून घ्यायची आहे. यानंतर बाप्पांची आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, गणपती बाप्पांच्या कपाळावरती आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती चिटकवायची आहे. आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा जे आहेत तर यांची जर आपण पूजा केली तर आपल्याला जीवनातील सर्व विघ्ने, संकटे यांचा नाश होतो. गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे आपल्याला बुद्धी आणि विवेक प्राप्त सुद्धा होत असतो. तसेच धनसंपत्ती सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. आपल्याला मनोइच्छित फळ जे आहे तर ते देखील गणपती बाप्पांच्या उपासनेने मिळत असते. त्यामुळे आपल्याला उपाय करताना अतिशय श्रद्धेने आणि विश्वास ठेवून उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे साजूक तूप. यानंतर आपल्याला थोडीशी हळद लागणार आहे आणि आपल्याला तांदूळ लागणार आहे म्हणजे अक्षता. तर तुम्हाला काय करायचे आहे, तूप आणि हळद एकत्र करून घ्यायचे आहे, त्याचा टिळा लावायचा आहे आणि त्यावरती आपल्याला अक्षता ज्या आहेत तर त्या चिटकवायच्या आहेत. मग तुम्ही कितीही 2, 5, 7 अक्षता चिटकवू शकता. तुमची जशी मूर्ती असेल, म्हणजे छोटी मूर्ती असेल तर कमी अक्षता चिटकतील किंवा मोठी मूर्ती असेल तर जास्त अक्षता चिटकतील. आणि तांदूळ जे आहेत आपण घेणार आहोत तर ते अखंड असावेत आणि अगोदर वापरलेले नसावेत, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि यानंतर ह्या अक्षता जर त्यांच्या कपाळावरती चिटकल्या तर अशी मान्यता आहे की आपण जर बाप्पांना अक्षतांचा टिळा लावला तर आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या 100% पूर्ण होत असतात. आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होत असते, संतान सुख मिळते, अखंड सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होत असते. अशा प्रकारे तुम्ही या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी बाप्पांची विधिवत पूजा करा आणि त्यानंतर सलग 21 दिवस जरी विधिवत पूजा केली नाही तरी चालेल. फक्त आपल्याला हा तूप आणि हळद एकत्र करून टिळा करायचा आहे, त्यावरती आपल्याला अक्षता चिटकवायच्या आहेत. एवढं जरी तुम्ही रोजची वेळ निवडलेली आहे तर त्या वेळेमध्ये केलं तरीसुद्धा तुमची जी काही इच्छा आहे तर ते गणपती बाप्पा जे आहेत तर ती पूर्ण करत असतात. यासोबत तुम्हाला काय करायचे आहे तर बाप्पांचा जो तुम्हाला एक मंत्र येतो तर तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. तसेच एक वेळेला तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि एक वेळेला तुम्हाला गणपती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. आणि दररोज आपल्याला गणपती बाप्पांसमोर 5 धने आणि थोडासा गूळ तर प्रसाद स्वरूपामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर काय करायचे आहे तर गूळ जो आहे तर तो घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. धने जे आहेत तर ते आपल्याला 21 दिवसांचे धने एका वेगळ्या बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आणि 21व्या दिवशी काय करायचे आहे तर गणपती बाप्पांना 21, 11 किंवा 1.25 किलो बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर ते प्रसाद स्वरूपामध्ये घरामध्ये किंवा आजूबाजूला शेजाऱ्या पाजाऱ्यांना तुम्ही ते देऊ शकता. आणि ते धने आपण एका बाजूला गोळा केलेले आहेत तर ते तुम्ही त्यानंतर वापरलेत घरामध्ये तरीसुद्धा चालतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच माहितीपूर्ण माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.